मिरजेतील प्रभाग क्रमांक दोन मधील माजी सैनिक वसाहत ते सह्याद्रीनगर, सह्याद्रीनगर ते अस्वले कॉलनी, अस्वले कॉलनी ते विद्यानगर आणि तसेच सावळे रोड शासकीय क्वार्टर्स ते विद्यानगर या दोन मुख्य रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब आहे. त्याचप्रमाणे मिरज शहरातला बराचसा वर्ग एम I D सीमध्ये जाण्याकरता या रस्त्याचा वापर करतो. त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर करावा या मागणीसाठी युवा नेते सागर वनखंडे आणि दिगंबर जाधव यांनी मिरज महापालिकेच्या विभागीय कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला सुरुवात केली. यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे आणि आमदार इद्रिस नायकवडी यांनी युवा नेते सागर वनखंडे आणि दिगंबर जाधव यांच्यासह या भागातील रहिवाशांच्या लाक्षणिक उपोषणाला पाठिंबा दिला. तर महापालिका प्रशासनाकडे याचा पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासन दिले. महापालिका प्रशासनाने देखील सदर रस्त्यासाठी अंदाजपत्रकात चौऱ्याण्णव लाख पंच्याण्णव हजार सहाशे बासष्ट रुपये इतकी रक्कम असून याबाबत मुख्य लेखाधिकारी आणि आयुक्तांशी चर्चा करून चालू वर्षीच्या अंदाजपत्रकात कामाच्या नावानिशी समाविष्ट करून लवकरच या रस्त्याचे काम पूर्ण करण्याचे आश्वासन देताना हे लाक्षणिक उपोषण मागे घेण्याचे आवाहन केले. तर याबाबतचे पत्र महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांनी उपोषणस्थळी दिले. यानंतर मात्र मागण्या मान्य झाल्याने उपोषणकर्त्यांनी सदरचे उपोषण मागे घेतले.
आज महापालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयासमोर या ठिकाणी माजी सैनिक सह्याद्रीनगर आणि हा जो काही विस्तारित भाग आहे या भागातील नागरिक या ठिकाणी उपोषणावर बसले. त्यांच्यासोबत त्या ठिकाणचे प्रतिनिधित्व करणारे माजी नगरसेवक दिगंबर जाधव असतील, अनिताताई वनखंडे असतील, वनखंडे सर असतील, सागर असतील आणि सर्वच कार्यकर्ते बसलेले आहेत. काय प्रश्न आहे समजून घेण्यासाठी आज या ठिकाणी मी आलेलो होतो. प्रश्न समजून घेताना एक लक्षात आलं, खरं तर मी नगराध्यक्ष असतापासनं त्या भागाकडे माझं लक्ष आहे. अस्वले मळा वगैरे हा जो काही भाग आहे तिथं अक्षरशः फार मोठी वर्दळ आहे, कारण लागून एम I D C आहे. एम I D सीत जायसाठी दळणवळणाचा एक चांगला रस्ता म्हणून आणि इतर तिथल्या रहिवाशांसाठी म्हणून सुद्धा दळणवळणाचं एक चांगलं साधन म्हणून या रस्त्याचा वापर होणं आवश्यक आहे, होतोय. परंतु हा रस्ता दोन चार वेळ कुठल्या तरी फंडातनं धरायचा प्रयत्न या लोकांनी केला, धरलं गेलं, आता ह्यातनं धरलं गेलं असं दाखवलं गेलं आणि त्यावेळच्या पालकमंत्र्यांनी ते पुन्हा काहीतरी दुसऱ्या ह्याच्यातनं धरतोय त्यातनं कॅन्सल करा अशी थापेबाजी करून ते कॅन्सल केलेलं आहे, असं थोडंसं मला कागदपत्रावरनं लक्षात आलेलं आहे. त्यामुळे आज या भागातला एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक आमदार म्हणून माझी कुठेतरी यातली जबाबदारी आहे. मी निश्चितपणाने या दो विषयासाठी दोन्ही म्हणजे एक डी पी डी सीचे सचिव प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी असतील आणि महानगरपालिकेचे कमिशनर असतील, ह्या दोघांशी संयुक्तरित्या त्या ठिकाणी बसून त्या ठिकाणी हा रस्ता कसा मार्गी लागेल यासंबंधी मी निश्चितपणानं प्रयत्न करेन.
कारण आता बजेट नवीन होणार आहे. नवीन बजेटमध्ये महापालिकेने तरी ते धरावं आणि लगेच त्याचं इम्प्लिमेंटेशन चालू करावं, त्याची अंमलबजावणी चालू करावी, जेणेकरून या पावसाळ्याच्या आधी तो रस्ता पूर्ण होऊन लोकांच्या वापरात आला पाहिजे, लोकांची गैरसोय दूर झाली पाहिजे. प्रामाणिक इच्छा आहे तिथल्या लोकांची आणि तिथल्या लोकप्रतिनिधींची की हा रस्ता कोणत्याही परिस्थितीत झाला पाहिजे. त्यासाठी मी सुद्धा या ठिकाणी एक या जिल्ह्याचा आमदार म्हणून त्या ठिकाणी निश्चितपणाने या कामात त्यांना मदत करेन आणि हा रस्ता जेणेकरून लवकरात लवकर कसा पूर्ण करता येईल या दृष्टिकोनातून ज्या ज्या स्तरावर, ज्या ज्या शासकीय पातळीवरून ज्या ज्या अधिकाऱ्यांना योग्य सूचना देण्याची गरज आहे.
प्रभाग क्रमांक दोनमधील जो माजी सैनिक वसाहत, सह्याद्रीनगर, अस्वले कॉलनी, विद्यानगर आणि एम I D C जाणाऱ्या रस्त्यासाठी मिरज वार्ड क्रमांक तीनचा लगतच असणारा भाग, कारण लोकांनाही माहीत नाही अजून वाटतं की इकडचे नगरसेवक तिथं आपण केलेल्यामुळे लोकांना वाटत होतं की हेही कामं तुम्ही करावी. त्यासाठी तिथले जे नगर आहेत विद्यानगरचे, अस्वली कॉलनीतले दिगंबर जाधव असतील, सागर वनखंडे असतील, यांच्याशी संपर्कात होते आणि त्या पद्धतीनं आपण सभापती समाज कल्याणच्या अनिता वनखंडे झाल्यानंतर त्या भागातले बरेचसेच रस्ते प्रभाग क्रमांक तीनच्या बरोबर दोनचेही आपण अंतर्गत रस्ते धरले. परंतु हा रस्ता जो आहे सह्याद्री नगरपासून जाणारा हा मोठा रस्ता आहे आणि त्यासाठी बजेटलाच रक्कम धरणं अपेक्षित होते. आपण हा जनरल फंडातून काम सुचवली होती, परंतु काय झालं मला माहीत नाही की या कामाला सुचवलेलं असताना मंजूर झाले तसे, परंतु तीन गेली सहा वर्ष झाला हा रस्ता थांबला गेला, झाला नाही. प्रभाग क्रमांक दोन मधला असला तरी सुद्धा मिरज मतदारसंघात काम करत असताना आपल्याला हा रस्ता होणं अपेक्षित आहे. आणि ह्या विद्यानगरच्या अस्वली कॉलनीच्या लोकांची मागणी झाल्यानंतर आम्ही पाठपुरावा केला. आम्ही डी पी डी सीमध्येही समित कदमच्या माध्यमातून हा प्रस्ताव टाकला, परंतु काय झालंय अजून मला माहिती आहे पालकमंत्र्याच्या काळात याच्यामध्ये हा रस्ता अजून मंजूर झालेला नाही. आणि म्हणून आम्ही आता आमचे जे स्थानिक आमदार विधान परिषद इद्रिसभाई नायकवडी यांच्या माध्यमातून हा रस्त्याचा पाठपुरावा करून कदमच्या पाठीमागे आम्ही लागलो, तेही त्याचे सर्व डी पी डी सीचे मेंबर आहेत. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून बरं यापेक्षा रस्ता होणं महत्त्वाचं आहे, कारण त्या अस्वली कॉलनी, विद्यानगर, एम I D सीच्या या प्रभाग दोनमध्ये लोकांची खूप गैरसोय आहे. मेन रस्ता वाहतुकीचा आहे एम I D C जाणाऱ्या लोकांचा, तो होणं अपेक्षित आहे. त्यासाठी आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण दिगंबर जाधव आणि सागर वनखंडे ते आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण दिगंबर जाधव आणि सागर वनखंडे आणि तिथल्या इथल्या स्थानिक नागरिकांनी केलेलं आहे. त्याला पाठिंबा देण्यासाठी इद्रिसभाई इथं आले, त्यावर खरं त्यांचं मी आभार मानतोय. आणि इद्रिसभाई शासनाचे प्रतिनिधी आहात आणि तुमचा तो अधिकार आहे, स्थानिक विधान परिषद असल्यामुळे तुम्ही महाराष्ट्रभर लक्ष घालतायत, पण स्थानिक मिरज मतदारसंघातला आणि तुम्ही पूर्वी लक्ष देत असलेला रस्ता होण्याच्या दृष्टीनं म्हणजे तुम्ही म्हटला तसं जून अखेरपर्यंत याचा वर्क ऑर्डर होऊन या रस्त्याला काम सुरुवात व्हावी या पद्धतीनं साहेबांच्या बरोबर भेटून या पूर्तता करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतोय. ज्यांनी दिला नाही त्याला विचारलेलं बरं होईल, कारण आम्ही हा तीन चार वेळा रस्ता सुचवलेला आहे, त्याची पत्रे आपल्याकडे आहेत की हा रस्ता सुचवला, परंतु त्याला अजून फंड्स आलेला नाही. पण त्याची कारणं काही असतील ते त्यांना ज्यांनी अडवला त्यांना विचारलं तर मला वाटतं बरं होईल. परंतु आता आम्ही थांबणार नाही. एक पहिला सुरुवात एक दिवसा लाक्षणिक उपोषण आहे. जर हे काम नाही झालं तर आम्हाला सगळ्या नागरिकांना घेऊनच त्या महापालिकेच्या समोर तर्फे आमरण उपोषण करावं लागेल.